तर नमस्कार मंडळी, हे बघा किती अवघड हा रस्ता आहे आणि याच रस्त्याने शेतात रोज जावं लागतं आणि खूप मोठा असा पराडासुद्धा आहे. टोपलं डोक्यावर घेऊन शेतात जावं लागतं. असे या ठिकाणी आमच्या.
कामं आमच्या शेतकरी मजुरांना या ठिकाणी करावं लागतं. तर माझा व्हिडिओ कसा वाटला तर नक्कीच काटे घुसली डोक्यात.
काठी निघते का डोक्यात?
आणि
पाय माय कसं तण झाला बाबरात आणि काठी पण धरून राहिली मले. काय करा बाई या शेतीतले, कटरा जो मा काम करू करू. एक तर वय झाली 65ची, पगार लवकर भेटत नाही, काय खाऊ?
वय झालं म्हणून काम होत.
हे लोक कामाला सांगत नाही. काय करा, बळजबरी लोकांच्या वावरात न्यायला लागतं काम करायला. चालता येत नाही, कंबरडं वाकलं. काय करा, घरी बसून काय खाव? कोणी कामाला येऊ देत नाही, विचारणं लागतं येऊ का बाई? कोणी म्हणतं चाल, कोणी म्हणतं नाही. बळजबरीच जायला लागतं लोकांच्या वावरानं. एखाद्याला येते माय येऊ चाल म्हणतं. आता तर बळजबरी आली लेकीच्या वावरात निंदाले. काय करते, काय मग हातात तण कवडायला माय.
तर हे बघा मंडळी, इकडे डाळीसाठी थोडाफार उडीद पेरला होता. त्याच्या उडदात काही तणनाशकची फवारणी या ठिकाणी घेतली नव्हती, कारण की उडदात जर तणनाशकची फवारणी घेतली असती लवकर उडीद काही सुधारला नसता. तर त्याच्यामुळे उडदात खूप तण असं झालं होतं. तर ते या ठिकाणी निंदन सुरू आहे. म्हणजे आज 8 ते 10 दिवस झाले निंदन चालूच आहे. तर सकाळपासून या ठिकाणी निंदन सुरू असल्यामुळे खूप धावपळ या ठिकाणी होत आहे. सकाळीच उठून घरचे पूर्ण कामं आवरावं लागतात. त्यानंतर 10:30 वाजता बायांच्या घरी जाऊन त्यांना आवाज देऊन इकडे शेतात यावं लागतं आणि 10:30 ते 5 वाजेपर्यंत एक निंदावं लागतं. नंतर घरी गेल्यानंतर घरचे कामं, त्यानंतर व्हिडिओ एडिटिंग करावं लागतं. असे कामं या ठिकाणी माझे खूप चालू आहे आणि दिवसभर निंदायच्या वेळेस तर जे केणं आहे ते वटीत या ठिकाणी घेणं सुरू आहे. आणि या ठिकाणी अशी या केण्याची जेव्हा काळजी घेतो तेव्हा मात्र याचा नायनाट होत असतो, कारण पुंजे जर शेतात पडू दिले तर त्याच ठिकाणी ते शिलगून जातात. तर अशी शेतकऱ्याची या ठिकाणी कामं सुरू आहेत. यावेळेस तरी बाया सापडल्या नाही तर 1 ते 2 बाई घेऊन जवळजवळ महिनाभर या ठिकाणी निंदावं लागतं. आता 8 ते 10 बाया माझ्याकडे आहेत, त्यामुळे आता भरपूर या ठिकाणी निंदनसुद्धा झालं आहे. आणि बघा किती गांजर गवत शेतात आहे. तर गांजर गवतावर काही अजून औषध चांगल्या प्रकारे निघलं नाही, त्यामुळे बाकीचं तण तरी समजा जळतं, परंतु गांजर गवत काही जळत नाही. तिकडच्या शेतात फवारणी असूनसुद्धा गांजर गवताची या ठिकाणी निंदन करावं लागलं.
तर असे कामं या ठिकाणी सुरू आहे. माणसाच्या मागंसुद्धा कोळपणी असेल, औषध फवारणी आहे, हे असे कामं त्यांचेसुद्धा चालू आहेत. गावात तर अगदी ज्या म्हाताऱ्या बाया असतील, लहान शाळेतले मुलं असतील तेच तुम्हाला दिसतात, नाहीतर सगळीच लोक इकडे खूप जोमात कामं चालू आहेत. असे शेतकऱ्यांना खूप कबाड कष्ट या ठिकाणी करावं लागतं. आता मजूर वर्ग जरी असला तर त्यांनासुद्धा हे बघा कशी केना शेतात आहे. तर असे पुंजसुद्धा उचलायला मुलं सुट्टीच्या दिवशी शेतात येतात. तर शेतकऱ्यांचे मुलं जरी असले तर त्यांनासुद्धा खूप कामं या ठिकाणी करावं लागतात. आणि मजूर लोकांनासुद्धा रोज आता इकडचं निंदन झालं की दुसऱ्याच्या शेतात जावं लागतं. अशी कामं यादीचे तर भरपूरच करावं लागतात. आता म्हाताऱ्या बाया असतील तर माझ्यासोबत नेहमीच मला म्हाताऱ्या बायासुद्धा येत असतात, कारण त्यांचे शेतातील गाणे असतील खूप मला आवडतात. आणि माझ्या शेतात अशा बाया असतात कामाला, तर गाणे त्यांचे काही अभंग असतील तर म्हणत या ठिकाणी कामं करत असतात. आणि पहिले तर त्या सांगत होत्या की आम्ही जात्यावरचे दळत होतो तेव्हा खूप छान असे गाणे म्हणत होतो.
हे बघा मंडळी,
खूप आळ्या सोयाबीनवर पडल्या होत्या आणि पानंसुद्धा कातरणं सुरू होते. आत्ताच जर सोयाबीनची असं शोषण या ठिकाणी होत होतं, तर म्हणून त्यांना या ठिकाणी जी कीटकनाशकची आणि टॉनिकची फवारणी सुरू आहे. तर ही जेव्हा फवारणी घेतल्यानंतर लगेच सोयाबीन अगदी जोमाने या ठिकाणी वाढेल, कारण की आता खूप ठिकाणी पानंसुद्धा या ठिकाणी किरडे होत आहे. आणि त्यामुळे आतापासूनच आता फुलं कावरख्या काही दिवसातच या ठिकाणी लागणार आहेत. तर भरपूर ठिकाणी ज्या आळ्या दिसत होत्या त्याने खूप पानं या ठिकाणी गिडके झाले होते.
तर नमस्कार मंडळी, हे बघा इकडे सुरू आहे निंदन आणि जो केना आहे शेतातला ते पूर्ण या ठिकाणी आम्ही ओटीत वेचून घेत आहे. कारण की शेतात जर केनाचे पुंजे जर शेतात राहिले तर खूप या ठिकाणी हे जे पुंजे आहे तर अगदी 2-3 दिवसातच हे सिलगून जातात, म्हणून याची अशी खूप काळजी या ठिकाणी घ्यावी लागते.
या प्रकारे या ठिकाणी शेतातील कामं तुम्हाला जे चालू दिसत आहे, तर हे कामं चालू आहेत आणि फवारणीसुद्धा सुरू आहे. कोळपणी आता झाली तर खूप कामं या ठिकाणी काही महिला असतील, मजूर वर्ग असेल, शेतकरी माणसं असतील तर याच्या मागे कामं या ठिकाणी सुरू आहे. कारण आता कोळपणी झाल्यानंतर फवारणी सुरू झाली तर असे कामं या ठिकाणी चालूच आहेत. तर शेतकरीच्या मागे खूप कष्ट या शेतकऱ्याला करावा लागतो आणि शेतीवर बघा तर खर्च किती सुरू आहे. तर आतापर्यंतच एका महिन्यातच लगातार दोन फवारण्या या ठिकाणी झाल्या आहेत.
हे बघा मंडळी, इकडे चालले आहे आमचे जेवण आणि हे डबा भरून मी आज कढी सुद्धा सोबत आणली आहे.
तर इकडे खूप छान आमचे जेवणही चालू आहे, तर तुम्ही पण जेवायला या.
आम्ही कढी खाऊ पोटभर.
तर हे बघा, ही कढीसुद्धा आणली आहे आणि दुरणं मी सोबत आणले होते. तर हे बघा आमच्या बाया कशा जेवू राहिल्या.
गप गप खाऊ राहिल्या.
तर कशी झाली कढी बघा.
छान झाली, छान.
मस्त आहे. पात्रवाळी पण आहे सुद्धा.
मला पाहते आंधी, मला पाहते. हा करा.
छान झाली, छान झाली.
मस्त झाली, मस्त.
आता ही बाई कशी जेवती म्हणा वाकून.
अहो नादा झाली हो. मस्त झाली,
या बाई बाई कशी जेवती गिरता बाई असं म्हणा ना.
मस्त आंबूस आहे.
लय भारी झाली.
थांब आणखीन एक घास घेते.
गरम गरम तर लय लागली अशी कढी.
मस्त आहे.
असे जेवण आमचे शेतातले चालू आहे.
आनंदाने जेवलो पोटभर.
ही बाई पाकाची डिकळ घेतला हातात.
आता ह्या बाया सुस्तावणार आहे.
या ठिकाणी आता दुपारचे मस्त असे जेवण झाले आहे आणि 5 वाजेपर्यंत निंदायचं आहे. पाचच्या नंतर आम्हाला या ठिकाणी घरीसुद्धा जायचं आहे. असे रोजचे शेतातले कामं आहेत. तर खूप कामं या ठिकाणी आम्हाला शेतकऱ्याला करावं लागतात. हे तर तुम्हाला व्हिडिओमधून नक्कीच दिसलं असेल. असे शेतातील नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, तर नक्कीच माझे व्हिडिओ बघायचे आहे. आणि
गावातली हो सरकारची हो दारू बंद करा. आम्हाला दारूपासून लय खेव आहे. पोरं भांडे इकू राहिले जेवायचे नवीन अवथळ.
तर असा माझा आजचा ब्लॉग आहे. तर नक्कीच सांगा कमेंटमध्ये कसा वाटला तर, आणि प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आम्ही चाललो आहे आता घरी, तर बाय बाय. तर हे जे शेतातील व्हिडिओ आहे ते नक्कीच आपण पाहायचे आहे. आणि हे बघा आमचं गाव आहे आणि गावातील कसे मुलं हे घरी चालले आहे शाळेतून आणि आम्ही सुद्धा घरी चाललो आहे व शेतातून. तर कसा आहे माझा व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.